आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
माझं नाव अभिमान निवृत्ती हांडे, मुक्काम पोस्ट कोनेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. इरिगेशन खात्याचे जे अधिकारी होते ते पूर्वीचं आमचं जे जुना मायनर तिकडं म्हणजे वडाचीवाडी रस्त्याकडच्या बाजूला आमच्या बंगल्याकडच्या बाजूला जी जुना मायनर गेलेला होता त्याचं पेमेंट अर्धवट राखल्यामुळं आम्ही सारोळकडं आणि दुसरी ह्या बाजूची लाईन जाण्यासाठी आम्ही स्वतःच हरकत केलेली होती.
ह्या कामासाठी तुम्ही कोणाकडे गेला आणि कोण तुमच्या मदतीला धावून आलं, काय काय केलं त्यासाठी तुम्ही?
अहो, 2-4 वर्षे ते आमच्या जुन्या बंगल्याकडच्या कॅनलचं कामकाज पाणी चालू होऊन 2-4 वर्षे झालेलं आहे बरं का साहेब. पण तिथं मंगळवेढ्याला सोलापूरला पाच सहा हेलपाट मारूनसुद्धा साहेब होईच म्हणायची, पण त्यांनी काही दखल घेतलेली नाही. आणि शेवटच्या क्षणाला पुन्हा भैयासाहेबांनी पोखरापूरच्या 2-3 गावाला पाणी जाण्यासाठी पोखरापूर तलावामध्ये आंदोलन जे केलं, त्या आंदोलनामध्ये इरिगेशनचे अधिकारी वगैरे आलते तिथं, त्यांची त्यांनीच बोलवून घेतली होती. आणि ते भैयासाहेबांनी मला बी तिथं ते आमच्या मुलाला बोलवून घेतलं आणि अधिकारी वर्ग भैयासाहेबांना म्हणले, बाबा तुमचं काम ते हांडेचं अभिमान हांडेचं जे जुनं पेमेंट राहिलेलं आहे, अर्धवट काम म्हणजे पैसे देण्याचं राहिले, ती त्यांच्या पूर्ण मागण्या पूर्ण करू आणि मग काय इथलं काम चालू करायचं नियोजन असं करायच्या हिशोबातनं केलेला कार्यक्रम होता.
शेतीमध्ये जे तुमचं काय जमिनी गेली होती त्याचं काय ते दिले का पाईपलाईनमध्ये गेलेले पैसे तुमचे?
हे आता पाईपलाईनीमध्ये पोखरापूर तलावामध्ये जी आता पाईपलाईन निघालेली आहे बरं का, तिथं काय आम्हाला दिलेलं नाही मोबदला. पण ह्या बाजूला जी इकडं पाईपलाईन गेलेली आहे डाळिंबातनं, ते आता कोणच्या पलीकडं मला वाटतं त्यांच्या ती लाईन जाणार आहे, म्हणजे ह्या पोखरापूरच्या पिनूरकडच्या बाजूला जी ही लाईन एक गेलेली आहे ती डाळिंबाच्या बागेतनं गेलेली आहे.
कोणीकडल्या बाजूला?
त्या डाळिंबीच्या बागेचं मिळालेलं आहे ते पैसे, ते आम्ही म्हणजे पाईपलाईनची चारी बी काढू दिली आणि ती पुरली बी त्यांनी ती. पण इकडच्या बाजूला त्यावेळी आम्हाला म्हटली होती तुमचं बंगल्यापासलं मायनरचं कामकाज जे आहे ते अर्धं राहिलेलं आहे ते पूर्ण करतो आणि मगच पूर्ण करा म्हटलं आणि मग इकडं चालू करा असं बोललो.
साधारणतः किती गावच्या शेतीला ह्या पाईपलाईनीचा फायदा होईल किंवा किती?
अहो, ह्या पाईपलाईनचा फायदा एवढा होणार आहे, ही आता ही माझी शेतकरी वर्गच आहे ती सारोळं, खवणी, पोखरापूर. मी हरकत करीत होतो त्यावेळी माझ्या अंतकरणाला चटका लागल्यासारखा वाटतच होता. पण मला सांगा, ही सारोळची खवणी पोखरापूरची शेतकरी म्हणायची जीव तोडून, बाबा तुमच्या कोनीरचा हद्दीतला विषय जे आहे ती वेगळा आणि आमच्या तीन गावच्या पाण्याचा जी प्रश्न आहे ती वेगळा. पण मी त्यांना असं उत्तर देत होतो की इरिगेशनचे अधिकारी त्या बाजूला बी तीच आहे ती ह्या बाजूला बी तीच आहे ती, म्हणजे माझं काम त्यांनी फायनल करायलाच पाहिजे होतं ना पहिलं. त्याच्यामुळं मी हरकत केलेली होती आणि मी ठाम माझं पेमेंट निघल्याशिवाय मी इकडं काम करू देणार नाही असं म्हणल्यावर भैयासाहेबांनी काय केलं, भैयासाहेब देशमुखनी ती जनहित संघटनेचं जी आहे तर ती जे ते भैयासाहेब देशमुखनी बागडेसाहेब जोशी साहेबांना जरा 2-4 वेळा हेलपाट मारून मला बी नेलतं तिथं, 2-4 वेळा हेलपाट मारून त्यांना ती तयार केलं आणि मग पत्र बी त्यांच्याकडनं घेतलं.
भाईसाहेब
आणि मग जोशी साहेब मला फोनवर म्हणले, बाबा आंदोलनच्या ठिकाणच त्यांनी प्रश्न विचारला होता, हांडे तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करतो आणि तुम्ही काम चालू करा. मी म्हटलं मागण्या मान्य केल्यावर मी काम चालू करू देतो, म्हटलं माझी काय हरकत नाही.
झाले का तुमच्या मागण्या मान्य झाल्या का?
माझ्या मागण्या मान्य त्यांनी तरी बी टाळाटाळ केली तीच थोडं, पण ती कसं झालं त्याच गावची लोकं दम खाईना ती, म्हणजे माझं पत्र बी त्यांनी द्यायला वेगळ्या पद्धतीनं दिलं होतं. मग नंतरनं भैयासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ती पत्र दिलं त्यांनी आणि मग आपल्या कामाचं नियोजनच्या हिशोबानं ही झालं, चालू झालं काम.
आणि 25 वर्षापासून पेंडिंग असलेलं काम भैयासाहेबांनी पाठपुरावा केला आणि आंदोलन केलं पोखरापूरच्या तळ्यात फेब्रुवारी महिन्यात.
त्याचा तुमच्या शेतीला सुद्धा फायदा झाला.
हां हां, सर्वांच्या तीन गावच्या शेतीला फायदा होणार.
तीन गावच्या शेतीला फायदा झाला हो.
आणि जे काम पेंडिंग होतं ते भैयासाहेबाच्या पाठपुराव्यामुळं काम चालू झालेलं आहे.
याच्या आधी मी कोणत्या कोणत्या नेत्यांनी असं म्हणजे तुम्हाला आश्वासन दिले आलते किंवा कोणी?
स्वतः आदित्य ठाकरे इथं स्पॉटला येऊन गेले.
होय.
हां, आणि 25 वर्षापासून बरेच नेते येऊन गेले सर्व पक्षीय, पण कोणी काम झालं नाही, कोणीही परत विचार केला नाही, मध्यंतर सोडून द्यायची.
काम झालं नाही.
पण भैयासाहेबांनी मंगळवेढ्याला जा, सोलापूरला जा, अधिकाऱ्यापाशी थांबले नाहीत त्यांनी. पूर्ण काम चालू होस तर पाठपुरावा केला त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं आता एकूण काय सांगाल तुम्ही?
नाही, भैयासाहेबाच्या पाठपुराव्यानं तर इथलं तीन गावचं पाणी लोक आता पिणारच आहे. ती काम चालू झालेलं आहे. राहिलेलं काम पण जे बाबा एक उजवा कालवा 9 म्हणजे टोटल 9 किलोमीटर आहे उजवा डावा मिळून. ह्यातून त्याने अधिकाऱ्यांनी बाबा चुकीचं मधूनच ती लाईन सोडली. ती भैयासाहेब आता पाठपुरावा करतात की बाबा जसा पूर्वीचा सर्वे होता तशी लाईन घे, सर्व 100% लोक पाणी पिली पाहिजे.